आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. खालापूर तालुक्यातील केळवली गावातील काही ग्रामस्थांनी थेट गावातील जिल्हा परिषदेचा रस्ता उखडून टाकल्याची घटना समोर आली आहे. मात्र हा रस्ता उखडून टाकणे त्यांना चांगलंच अंगलट आला असून आता या प्रकरणी खालापूर पोलीस ठाण्यात सार्वजनिक संपत्तीचे नुकसान करणे, रस्ता बंदी करणे, सरकारी कामात अडथळा आणणे अशा विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान बीड खुर्द ग्रामपंचायत हद्दीत केळवली ते खरवई कातकरवाडी असा 3 मीटरचा रस्ता गेलाय. सदरचा रस्ता 2002 साली जिल्हा परिषदेकडून तयार करण्यात आल्याची ग्रामपंचायत दप्तरी नोंद आहे. मात्र हा रस्ता आमच्या जागेतून गेलाय, तसेच याचा आम्हाला कोणताही मोबदला मिळाला नसल्याने हा रस्ता बंद करण्यात यावा अशी मागणी प्रशांत लक्ष्मण दिसले, नारायण शिवराम दिसले यांनी ग्रामपंचायतीकडे केली. तसेच 18 मार्च 2025 रोजी प्रशांत दिसले आणि नारायण दिसले यांनी हा रोड उखडून टाकला होता. मात्र यावेळी ग्रामपंचायतीने त्यांना कोर्टात जाऊन दाद मागण्यास सांगितले. तसेच जर हा रस्ता उखडला किंवा बंद केल्यास आपल्यावर फौजदारी कारवाई करण्यात येईल असा इशारा देखील दिला होता. मात्र तरीही संबंधित व्यक्तींनी 11 मे रोजी हा रस्ता जेसीबीच्या साहाय्याने खोदून बंद केला. तसेच यानंतर जिल्हा परिषदेमार्फत या रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू असतानाही काही ग्रामस्थांनी अधिकार नसतानाही बेकायदेशीरपणे जेसीबीने खोदकाम केले. तसेच अधिकाऱ्यांना देखील धमकावले आणि पोलीस उपस्थित असतानाही काम थांबवण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांची ही कृती आता त्यांच्या चांगलीच अंगलट आली आहे. या प्रकरणी रायगड जिल्हा परिषद बांधकाम उपविभागाचे उपअभियंता निलेश खिलारे यांनी दिलेल्या तक्रारीवरून नारायण शिवराम दिसले, प्रशांत लक्ष्मण दिसले, वैभव दत्तू दिसले, अक्षय मोतीलाल दिसले, अंकुश रोहिदास मराठे, सुनील देवदास दिसले आणि कल्पेश दशरथ दिसले यांच्या विरोधात सार्वजनिक संपत्तीचे नुकसान करणे, रस्ता बंदी करणे, सरकारी कामात अडथळा आणणे अशा विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच संबंधित रस्ता ग्रामपंचायतीच्या अखत्यारीत नसल्याचे स्पष्ट असूनही कामात अडथळा आणल्याने ग्रामसेवक महेश मसे यांनी ग्रामपंचायतीच्या वतीने संबंधितांवर गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान कोणत्याही व्यक्तीला, मग तो नागरिक असो, शेतकरी असो किंवा अधिकारी असो, स्वतःच्या हक्कासाठी कायदा हातात घेण्याचा अधिकार नाही. त्यासाठी न्यायालय, प्रशासन आणि इतर अधिकृत यंत्रणा उपलब्ध आहेत. मात्र या प्रकरणात केवळ सरकारी मालमत्तेचे नुकसान झाले नसून त्याचा थेट परिणाम शालेय विद्यार्थी, शेतकरी, रोजंदारी करणारे कामगार, वृद्ध नागरिक अशा सर्वसामान्यांवर झाला. रस्ता बंदीमुळे वाहतूक ठप्प झाली आणि अनेकांना गैरसोयीला सामोरे जावे लागले. यामुळे या प्रकाराची शासकीय यंत्रणांनी गंभीर दखल घेतली असून प्रशासनाच्या कामात अडथळा आणणाऱ्या विरोधात कठोर कारवाई केली जाणार आहे. या प्रकरणी दाखल करण्यात आलेले गुन्हे केवळ वैयक्तिक बाबी नसून सार्वजनिक हिताला बाधा आणणाऱ्या मानसिकतेविरोधात यंत्रणेचे कठोर पाऊल मानले जात आहे.
आता महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीने हा रस्ता पुन्हा पूर्ववत करण्यात आला असून आता हा मार्ग वाहतुकीस खुला झाला आहे. त्यामुळे शेतकरी, नोकरदार, ग्रामस्थ यांना याचा मोठा फायदा होणार आहे.